बीड-नाळवंडी रस्त्याच्या दुरवस्थेमुळे ग्रामस्थ संतप्त. तीव्र रस्ता रोको आंदोलन. रस्ता की मृत्यूचा सापळा, नाळवंडी रस्त्यासाठी नागरिकांचा एल्गार. रस्ता रोखून वाहतूक ठप्प. खड्डेमय रस्त्याविरोधात बीड-नाळवंडी मार्गावर रस्ता रोको. प्रशासनाला जाग कधी येणार, असाही प्रश्न यावेळी नागरिकांनी उपस्थित केला. नाळवंडीसह परिसरातील रस्त्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार नाही. जीवावर बेतलेल्या बीड-नाळवंडी रस्त्यासाठी ग्रामस्थांचे चक्काजाम आंदोलन. या आंदोलनामध्ये अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. काही नागरिकांनी प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
दहिफळ, चिंचोली आणि नाळवंडी जुईगव्हाणचे नागरिक या ठिकाणी बीड-नाळवंडी रस्त्यावर झालेल्या पाण्याच्या निषेधार्थ, झालेल्या खड्ड्याच्या निषेधार्थ, झालेल्या दुरवस्थेच्या त्या निषेधार्थ या ठिकाणी जमा झालेले आहेत. गावातील सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक, सरपंच, मेंबर, माजी सरपंच हे सगळे लोक या ठिकाणी प्रशासनाला जागं करण्यासाठी आणि या रस्त्याच्या दुरवस्थेला कारणीभूत असणाऱ्या या खडी क्रेशरवाल्यांना जागं करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं बीड-नाळवंडी रस्त्यावरती एक प्रश्न नाही, 100 प्रश्न बीड-नाळवंडी रस्त्यावरती आहेत आणि 100 प्रश्नानं ग्रासलेला आमचा रस्ता आहे. रस्त्यावर मोठमोठ्या शिळा आहेत, मोठमोठे दगड आहेत, रस्त्यावर कमरा इतकाले खड्डे आहेत, रस्त्यावर कमरा इतकालं पाणी आहे, रस्त्यावरती मरणाची धूळ आहे. रस्त्यावरून इथून वागत असताना बीडमध्ये परत गेल्यानंतर आंघोळ करण्याची वेळ इथल्या लोकांवर येते. आता बघा, आमच्या सगळ्यांचे पायाकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर सगळ्यांचे पाय गुडघ्या इतके भरलेले आहेत. मग या परिस्थितीमध्ये आमच्या रस्त्याच्या प्रश्नावरती आमच्या जिल्ह्यामधले, आमच्या तालुक्यामधले राजकीय नेते, आमदार, खासदार आणि स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतःला म्हणून घेणारे सन्माननीय अजितदादा पवार हे आमचा प्रश्न सोडवतील का, असा इथला सर्वसामान्य नागरिक अजितदादांना या ठिकाणी विचारतो. जर महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री या जिल्ह्याचा पालकमंत्री होत असेल आणि पालकमंत्री असताना तो आमच्या 15 वर्षापूर्वीचा प्रश्न सोडू शकत नसेल, तर मग उपमुख्यमंत्री पालकमंत्री होऊन आमचा काय फायदा झाला, असा सवाल आम्ही अजितदादाला विचारतो. अजितदादा, तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये रेल्वे आणण्याचे स्वप्न आम्हाला दाखवता, विमान आणण्याचे स्वप्न आम्हाला दाखवता, आमच्या जिल्ह्यामध्ये MIDCसाठी तुम्ही जागा शोधता, आणि जिल्ह्याचे छोटे छोटे प्रश्न, छोट्या छोट्या गावांचे छोट्या छोट्या रस्त्याचे प्रश्न, आमच्या गावाचे पुलं वाहून गेलेल्याचे प्रश्न ते कधी सोडवायचे अजितदादा? आम्हाला तुम्हाला नम्रतेनं या ठिकाणी विनंती करायची आहे, जर तुम्ही या ठिकाणी आमच्या रस्त्याचा प्रश्न, आमच्या पुलांचा प्रश्न, आमच्या रस्त्याच्या कडीच्या नाल्याचा प्रश्न जर सोडवला नाही दादा, तर तुम्ही आता पुढच्या वेळेला जेव्हा या बीड जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवताल त्यावेळेला कलेक्टर ऑफिस समोर किंवा तुम्ही ज्या रस्त्यानं जाणार आहेत त्या रस्त्यानं बीड, नाळवंडी, चिंचोली, जुजगव्हाण, तांडा, लक्ष्मीआई तांडा या सगळ्या ठिकाणचे नागरिक तुम्हाला अडवल्याशिवाय राहणार नाही दादा. विनंतीपूर्वक तुम्हाला सांगतो, खूप दुर्दैवी गोष्ट आहे. भारत देशामध्ये आम्ही स्वतंत्र देशामध्ये राहतोय का असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे की 15 वर्ष जर तुमचा सर्वसामान्य नागरिकाचा सर्वसामान्य कळकळीचा प्रश्न जर हे प्रशासन, इथलं शासन, इथल्या माजी पालकमंत्र्यावरती आमचा आरोप आहे की या ठिकाणी आमच्या बीड नाळवंडी रस्त्यासाठी आलेले पैसे त्यांनी दुसरीकडे नेऊन घातले, कुठं घातले माहीत नाही. मग आमच्यावरती हा राजकीय हेवे दावे करून तुम्ही आमच्या बीड जिल्ह्यातील आमच्या छोट्या नाळवंडी गावातील जे विकासाचे पैसे आलेले आहेत, आमच्या रस्त्याच्या विकासासाठी जे पैसे आलेले आहेत ते तुम्ही गायब करता म्हणजे काय चालू आहे? आम्ही नेमकं कुणाकडे जायचं, कुणाकडे दाद मागायची? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ऑफिसपर्यंत आमचे प्रश्न पत्र आहेत. या ठिकाणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बीड नाळवंडी रस्त्यावर आतापर्यंतचे जे निवेदनं काढले तर 2012 ते 2026 पर्यंत हजारो निवेदनं या ठिकाणी शासन दरबारी प्रशासनाकडे दिसतील. मग हे प्रशासन काय करतंय, झोपलंय का? या प्रशासनाच्या डोक्यात दगड घालावा का म्हणजे यांना जाग येईल, असा सवाल इथला सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी प्रशासनाला विचारतोय. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टीत पण आम्ही इथं बोलायला आलोच नाही. आता आम्ही ऍक्शन घेणार. आम्ही जोपर्यंत आता आमचा रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही थंड बसणार नाही. सरपंच, इथं सगळ्या नागरिकांना मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की एक संधी चालून आली असं समजा. आता या प्रश्न म्हणजे आपल्याला प्रशासनाला जागेवर आणण्यासाठी, शासनाला जागेवर आणण्यासाठी एक संधी चालून आलेली आहे. एवढ्या दिवसाचा आपला प्रश्न आहे, तो सोडवण्यासाठी आपल्याला आक्रमक पवित्रा घ्यावा लागणार आहे आणि एकजूट कशाला म्हणतात ते दाखवावं लागणार आहे. त्याशिवाय आपला प्रश्न सुटणार नाही. मी दररोज बीड नाळवंडीला या ठिकाणी चिंचोलीहून नाळवंडीला जाणारे माझे दूधवाले बघतोय, माझे शाळेत जाणारे लेकरं बघतोय, माझे माळव्यावाले शेतकरी बांधव बघतोय. अतिशय आत्ता बघा एवढं मोठं ते पेंडीचं पोतं आमच्या अतुलजीच्या गाडीवर आहे. अहो कसं चालायचंय?
महिला बघितल्या, आता दवाखान्यात जाणार आहे, मी त्यांची शूटिंग काढली. कसं जायचं दवाखान्यात? माणूस मेल्यावर काय होणार आहे? बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आणि आमच्या गावामध्ये रस्ता नसल्यामुळं आम्हाला शासनाची परिवहन महामंडळाची बस सुद्धा नाही आहे.
हा, कोण आहे? कोण? आवाज नाही आली बरोबर. हा, क्या ह्या रास्ता रोको आंदोलन.
गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही बसच बघितली नाही.
हा, कुंडवल्या.
लाल परी कशाला म्हणतात आमच्या गावातल्या लेकरांनी बघितलं नाही. शाळा 15 दिवस बंद होती आमच्या गावातल्या लेकरांची आणि आज सुद्धा लेकरं शाळेत जात नाहीये. आमच्या गावातल्या लेकरांची शाळा 15 दिवसापासून बंद आहे. त्यांच्या प्रथम सत्राच्या परीक्षा आल्यात, 15 दिवसापासून घरी असून त्यांचा अभ्यास कसा झाला असेल, काय झालं असेल? म्हणजे नेमकी कुठली अडचण प्रशासनाला सांगितली पाहिजे, ज्या वेळेला प्रशासन त्यावेळेला त्याला कळेल की ह्यांचा प्रश्न हा सोडवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्या प्रशासनाला, कलेक्टर, सीओ, तुमच्या खुर्चीवर आम्ही तुम्हाला बसून देणार नाही. काय करायचंय, कुठून पैसा उपलब्ध करायचा आहे? अजित दादांना विनंती आहे की आतापर्यंत जे झालं ते झालं, गंगेला मिळायला आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. पण आता कुठल्या योजनेमधून, कुठल्या निधीमधून आमचा रस्ता करायचा हे तुम्ही ठरवायचं ना आम्हाला ताबडतोब. हा पाऊस बंद झाला, आता इथून पुढे मोठे पाऊसही येणार नाहीत फारसे, परंतु आमच्या रस्त्याचं काम त्यांनी तात्काळ सुरू करावं आणि आमचा हा प्रश्न कायमचा सोडवावा अशी मी गावकऱ्याच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि जर त्यांनी ते प्रश्न सोडवले नाही, जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, तर मग आंदोलन कशाला म्हणायचं? हे बीड नाळवंडीच्या रस्त्यावर वागणारे जेवढे आमचे चिंचोलीचे नागरिक आहेत, जयफळचे नागरिक आहेत, तांड्यावरचे नागरिक आहेत, जुजगवनचे नागरिक आहेत आणि नाळवंडीचे नागरिक आहेत, ते दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.